नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण पीठ पेरून गवारीच्या शेंगांची भाजी बघणार आहोत. चला तर मग आपण आता या ठिकाणी मी पावशेर गवारीच्या शेंगा घेतलेल्या आहेत आणि ह्या स्वच्छ धुवून आपल्याला आता निवडून घ्यायच्या आहेत. स्वच्छ धुवून कोरड्या करून मग मी निवडून घेणार आहे. चला तर मग आता आपली गवारी निवडून झालेली आहे. आता या ठिकाणी मी एका व्यक्तीसाठी करत आहे, त्याच्यामुळं अर्धीच गवार घेतलेली आहे. आता ही गवारीची शेंगा आपण आता अर्धी गवार घेतलेली आहे. आता पुढे मी काय करते हे तुम्ही नक्की स्किप न करता व्हिडिओ संपूर्ण बघा. आता या ठिकाणी मी एक छोटा कुकर घेतलेला आहे आणि त्यामध्ये ती गवार आपण उकडून घेणार आहोत. आता फक्त त्याच्यामध्ये अगदी थोडंसं गवार बुडेल इतपतच पाणी त्यामध्ये टाकायचं आणि थोडंसं मीठ टाकायचं आणि हे गॅसवर ठेवून फक्त कुकरच्या शिट्टीमध्ये वाफ भरेपर्यंत आपल्याला गवार फक्त गॅसवर ठेवायचे आहे. आता मी त्याच्यामध्ये गवार बुडेल एवढं पाणी टाकून हे कुकर गॅसवर ठेवलेलं आहे आणि फक्त शिट्टीमध्ये वाफ भरेपर्यंतच ठेवायचं आहे. आता या ठिकाणी मी त्यामध्ये काय काय टाकणार आहे बघा. आता या ठिकाणी मी लसूण घेतलेला आहे, लसणाच्या पाच सहा पाकळ्या या चिरून घेतलेल्या आहे आणि आपण जे वाटण केलेलं आहे त्यामध्ये कढीपत्ता, कोथिंबीर आणि हिरवी मिरची आहे. फक्त कढीपत्ता, कोथिंबीर, हिरवी मिरची मी बारीक मिक्सरला लावून वाटून घेतलेली आहे आणि एक छोटी वाटी भरून मी बेसन पीठ घेतलेलं आहे. चला तर मग आता मी गॅसवर मी एक फ्राय पॅन ठेवलेला आहे आणि अशा भाज्यांसाठी हे पसरट भांड्याचाच वापर करायचा. तर बघा आता हे गॅसवर एक पळी तेल टाकलं आहे, जिरे मोहरीची फोडणी केलेली आहे आणि त्यामध्ये आता लसूण टाकलेलं आहे. आता लसूण लाल झाला की आपण आता त्यामध्ये काही मसाले टाकून घेऊ. आता आपण जो वाटण केलेला आहे ठेचा तो त्यामध्ये परतून घेऊया आणि तो परतून झालं की त्यामध्ये आपल्याला काही मसाले पण टाकायचे आहेत. आता या ठिकाणी मी काही मसाले ॲड करणार आहे. आता त्यामध्ये कांदा लसूण मसाला, लाल मिरची पावडर, हळद, हिंग टाकलेला आहे आणि त्यामध्ये आपण जी गवार उकडून घेतलेली आहे ती त्यामध्ये टाकलेली आहे आणि जे पाणी होतं ते पाण्यासहित आपण त्यामध्ये ती गवार फोडणीमध्ये टाकून घेतली आहे. आणि आता हे व्यवस्थित आता आपण परतून घेऊया दोन मिनटं की जेणेकरून फोडणीमध्ये ही गवार पूर्ण मिक्स होईल अशी आपण आता. आणि आता यामध्ये आपल्याला मीठ टाकून घ्यायचं आहे. आता अगोदर आपण मीठ टाकलेलं आहे त्याच्यामुळं थोडं मिठाचं प्रमाण कमीच ठेवायचं आहे.
आणि आता हे पुन्हा एकदा व्यवस्थित आपण हलवून घेऊया. आणि आता आपण व्यवस्थित आता ते एक हलवून घेतलेलं आहे. आणि आता आपल्याला बघा आता याला उकळी आलेली आहे चांगली. आता आता जे पाणी आपण अगोदर टाकलं होतं तेच पाणी आहे, जास्त पाणी ॲड करायचं नाही. आणि आता आपण जे वाटीमध्ये बेसन पीठ घेतलेलं आहे तर ते बेसन पीठ आपण या गवारीच्या शेंगांमध्ये टाकू आणि व्यवस्थित ते बेसन पीठ एक त्यामध्ये मिक्स करून घेणार आहोत. बेसन पीठ असं पसरून टाकायचं की जेणेकरून त्यामध्ये गाठी होणार नाहीत बेसन पिठाच्या. तर बघा आता हे आपण बेसन पीठ टाकून व्यवस्थित आपण आता ते सर्व मिक्स केलेलं आहे. आता आपल्याला त्याच्यावर झाकण ठेवून फक्त दोन तीन मिनटं त्याला वाफ काढायची, कारण शेंगा आपल्या शिजलेल्या आहेत. फक्त बेसन पीठ आपलं शिजलं पाहिजे म्हणून त्याला ठेवायचं आहे. आता आपली भाजी रेडी झालेली आहे. मी ती सर्विंग बाउलमध्ये सर्व केलेली आहे. तर तुम्हाला मैत्रिणींनो कशी वाटली पीठ पेरून गवारीच्या शेंगांची भाजी? आवडली तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा आणि तुम्हीसुद्धा अशी नक्की करून बघा गवारीच्या शेंगाची पीठ पेरून भाजी. धन्यवाद.